नमस्कार मित्रांनो, तर मी आहे तुमचा मित्र उमेश बावचकर आणि तुम्ही पाहत आहात उमेश बावचकर यूट्यूब चॅनल. तर आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार योजनेबद्दल माहिती. तर या मा बांधकाम कामगार योजनेबद्दल मी तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. याच्यासाठी योजना, बांधकाम कामगार योजना म्हणजे काय, याच्यासाठी कोण पात्र आहे, याच्यापासून कोणकोणते फायदे मिळतात, ऑनलाईन अर्ज कसा करावा आणि आवश्यक कागदपत्रे कोणती, या मुद्द्यावरती आपण आज बोलणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. तर बांधकाम कामगार योजना म्हणजे काय? बांधकाम कामगार योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत इमारत बांधकाम, रस्ते, पूल, वीटभट्टी, रंगकाम, सेंटरिंग इत्यादी काम करणाऱ्या मजुरांना आर्थिक मदत दिली जाते. तर या योजनेचे वैशिष्ट्य पहा. तर मुद्दा नंबर दोन, या योजनेसाठी कोण पात्र आहे? तर या योजनेसाठी अठरा वयोगटापासून ते साठ वर्ष वयोगटापर्यंत कोणीही पात्र आहे. गेल्या बारा महिन्याचा किमान त्याच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र हे पाहिजे. तिसरा मुद्दा, र महाराष्ट्राचा रहिवासी. आता या योजनेचे फायदे काय? तर या योजनेचे दोन ते पाच हजार रुपये वर्षाकाठी आपल्याला शासन देतं. त्यानंतर ज्याच मृत्यू झाल्यास आपल्या कुटुंबाला दोन लाखापर्यंत मदत दिली जाते. किंवा अपघात झाला तर त्याच्यासाठी एक लाखाचा लाभ हा शासन देत आहे. पुन्हा विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती आहे. मुलीच्या लग्नासाठी आर्थिक मदत दिली जाते. त्या आणखीन अवजार खरेदीसाठी मदत दिली जाते. महिला प्रसूती योजनासाठी म्हणजे महिलांना जो डिलिव्हरी महिलांना जो खर्च येतो त्यामध्ये त्यामध्ये सुद्धा मदत मिळते. पुन्हा निवृत्ती वेतन योजना म्हणजे निवृत्त रिटायरमेंट झाल्यावर त्याच्यासाठी या योजनेमध्ये लाभ मिळतो आणि हे लाभ डायरेक्ट आपल्या बँक खात्यात जमा होतात.
आता तुम्ही विचारताना याच्यासाठी कागदपत्र काय लागतात, तर याच्यासाठी कागदपत्र आपल्याकडे प्रत्येकाकडेच उपलब्ध असतात. त्याच्यासाठी मुद्दा नंबर एक म्हणजे आधार कार्ड लागतंय, त्याच्यानंतर राशन कार्ड लागतंय, बँक पासबुक, पासपोर्ट size फोटो, नोकरीचा दाखला किंवा ग्रामसेवकाचा प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र असे डॉक्युमेंट आपल्याला ऑनलाईन करण्यासाठी लागतात. ऑनलाईन याची <clears throat> याचा आपण सी एस सी सेंटर किंवा ऑनलाईन सेंटरवर कोणत्याही याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्याला करता येतो. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्यासाठी एक वेब वेबसाईट आहे, तर ती वेबसाईट आहे M A H B O C A C W A mahabocwa या नावाने या वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जायचं आहे, त्या वेबसाईटला ओपन करायचं, त्यानंतर त्यामध्ये ऑप्शन दिसेल आपल्याला नवीन नोंदणी किंवा रिन्युअल, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर विचारला जाईल, मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्यावरती ओ टी पी टाकून ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर दाखवली जाईल, त्याच्यासाठी काय काय लागतं. हा ही बांधकाम कामगार योजना, या योजनेला दर मा बारा महिने किंवा एक वर्षानंतर आपल्याला रिन्युअल करणं गरजेचं आहे, नाहीतर हे आपलं जे कार्ड येते स्मार्ट कार्ड ते बंद केलं जातं. आणि शेवटचं महत्त्वाचं म्हणजे काय मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणी बांधकाम कामगार असेल तर ही योजना नक्की करा. तर आपल्या कुटुंबामध्ये कोणी ना कोणी कामाला असतं, त्यामुळे ही योजना ही योजना तुमच्यासाठी सरकारची मोठी मदत आहे, त्यामुळे ही योजना भरून घ्यायची. आणि याचा सविस्तर व्हिडिओ मी यामध्येच देणार आहे, तरी थोडी माहिती तुम्हाला सांगितली. तर आपण आता त्याचा विषयी व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, जर ऑनलाईन नोंदणी कशी करायची, तर व्हिडिओला स्किप न करता पुढं पाहत राहायचं आहे.